चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, जर आपल्याकडे मका पीक असेल तर मका पिकामध्ये झिंकचा वापर आपण कधी आणि कसा करू शकतो. झिंकची मक्यामध्ये काही कार्य पाहिली तर हरितद्रव्याची निर्मिती, एन्झाईम रिॲक्शन, प्रकाश संश्लेषण, D A D N A transmission आणि ऑक्सिजनची निर्मिती करणे ही वेगवेगळी कार्य आहेत झिंकची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झिंक हे अतिशय गरजेचं असतं मका पिकाच्या चांगल्या वाढीसाठी. समजा झिंकची कमतरता जर तुमच्या मका पिकामध्ये निर्माण झाली तर जवळपास दहा ते पंधरा टक्क्यांनी तुमच्या मका पिकाचं उत्पादन घटू शकतं. आता आपण पाहूया की नेमकं झिंक कोणत्या प्रकारचं आणि किती मात्रेमध्ये आपल्याला आपल्या मका पिकामध्ये वापरायचं आहे. बघा, तुम्ही जर झिंक सल्फेट वापरणार असाल, हे आपण जवळपास पंधरा ते वीस किलो प्रति एकरी वापरू शकतो बेसल डोसच्या माध्यमातून, किंवा उभ्या पिकामध्ये तुम्ही वापरू शकता, नंतर पाणी देऊ शकता. फक्त हे आपल्याला मातीमध्ये मिसळून द्यायचं आहे, हे पाण्यामध्ये विरघळणार नाही. पण तुम्हाला जर फवारणीमधून झिंकची मात्रा द्यायची असेल तर मित्रांनो तुम्ही चिलेटेड झिंक बारा टक्क्यातलं वापरू शकता, पंधरा ते वीस ग्राम प्रतिपंप म्हणजे पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून, किंवा तुम्ही एकोणचाळीस पूर्णांक पाच टक्क्यातील झिंक सुद्धा वापरू शकता, तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून. या ठिकाणी मी तुम्हाला वेगवेगळे झिंकचे प्रकार सांगितलेले आहेत, कशा प्रकारचं झिंक तुम्हाला मार्केटमध्ये सध्याला उपलब्ध होऊ शकतं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.